आज आपण उन्हाळी स्पेशल काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी दोन मोठ्या गावरान काकडी स्वच्छ धुवून साल न काढता किसून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. दोन काकडीसाठी एक वाटी ताजं दही घेऊन चांगलं फेटून घ्यायचं. फेटून घेतलेल्या दह्यात किसलेली काकडी घालून घ्यायची. सर्व मिक्स करून घ्यायचं. दही थोडं कमी वाटल्यास तुम्ही दह्याचं प्रमाण वाढवू शकता. तडका पात्रात एक पळी तेल घालून गरम करायला ठेवायचं. कोशिंबीरमध्ये चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा साखर घालून सर्व मिक्स करायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचं. दोन चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे कोशिंबिरीला दाटसरपणा येतो, तसेच चवीला सुद्धा छान लागते. आता इकडे तेलसुद्धा चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर हा तयार केलेला तडका थोडासा गार झाल्यानंतर तयार केलेल्या कोशिंबीरवर घालायचं. तडका जास्त गरम असताना घातल्यावर कोशिंबीरमधील काकडी मऊ पडते, म्हणून थोडं कोमट झाला की घालायचं. सर्व मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आहे मस्त टेस्टी काकडीची कोशिंबीर. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने काकडीची कोशिंबीर बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.